श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारीला आलेली आहे ती म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो तीन दिवसांचा असतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत तर असा तीन दिवस हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या वेळेला ज्या नववधू आहेत तर त्या पहिल्या संक्रांतीला वौसा घेत असतात. तर नववधूंची पहिली संक्रांत ही माहेरीच का असते? तसेच संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. इतर वेळेला काळा रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो, परंतु संक्रांतीच्या दिवशी मात्र काळा रंग जो आहे तर तो प्रत्येकाने परिधान करावा असे सांगितले जाते. तर याच दिवशी काळ्या रंगाला एवढे महत्त्व का आहे? तसेच मकर संक्रांतीला पतंगसुद्धा उडवला जातो. पतंग का उडवतात आणि तिळगुळाचे महत्त्व जे आहे तर ते या दिवशी जास्त का आहे? काळ्या तिळाला या दिवशी सर्वात जास्त महत्त्व का आहे? तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली संक्रांत ही माहेरीच साजरी करावी, सासरी साजरी करू नये असे म्हटले जाते. तसं पाहायला गेलं तर आपल्याला जर संक्रांत माहेरी साजरी करणे शक्य नसेल तर आपण ती नक्की सासरीसुद्धा साजरी करू शकतो. परंतु लोकांची एक श्रद्धा आहे की पहिली मकर संक्रांत जी आहे तर ती आपण माहेरीच करायची आहे. सासरहून आपण तिळगुळ न्यायचं आहे. आता तिळगुळ म्हणजे काय, तर फक्त तिळगुळ असं नाही, तर संक्रांतीसाठीची जी साडी आहे तर ती सासरहून दिली जाते. त्यासोबत आपल्याला संक्रांतीचं वाण दिलं जातं. इतर ज्या काही संक्रांतीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या सर्व दिल्या जातात. आणि हे सर्व घेऊन नववधू जी आहे म्हणजे ज्यांची पहिली संक्रांत आहे तर ती माहेरी जाते आणि माहेरी संक्रांत जी आहे तर ती साजरी केली जाते. अखंड सौभाग्यासाठी आणि आपल्या सौभाग्याला कोणाचीही नजर लागू नये म्हणून पहिली संक्रांत ही माहेरी साजरी करावी असं म्हटलं जातं. आणि मग माहेरीच आपण आईचा किंवा आपल्या वहिनीचा किंवा इतर आपली जी नातेवाईक स्त्री आहे जिने या अगोदर वौसा जो आहे तर तो घेतलेला आहे तर तिचा कोणाचाही वौसा जो आहे तर तो पहिल्या संक्रांतीला घेतला जातो. तर म्हणून पहिली संक्रांत जी आहे तर ती माहेरी साजरी केली जाते. परंतु ज्यांना माहेरी संक्रांत साजरी करणे शक्यच होत नाही आणि जर सासरी ती साजरी करायची असेल तर नक्कीच आपण ती सासरीसुद्धा साजरी करू शकतो. आता मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का घालतात? तर हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणे सुद्धा आहेत. मकर संक्रांत हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी रात्र मानली जाते. यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात अशी सुद्धा मान्यता आहे. तसेच काळ्या रंगाचं वस्त्र जे आहे तर ते बाहेरील उष्णता शोषून घेऊन आपलं शरीर जे आहे तर ते उबदार ठेवत असतं आणि मकर संक्रांतीच्या दरम्यान थंडीसुद्धा असते आणि म्हणूनच थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला सुद्धा काळी साडी दिली जाते, हलव्याचे दागिने दिले जातात. बाळाला सुद्धा म्हणजे पाच वर्षापर्यंतचं जे मूल आहे तर त्याला काळे कपडे जे आहेत तर ते घातले जातात, हलव्याचे दागिने घातले जातात आणि बोरनान जे आहे तर ते त्यांचंसुद्धा केलं जातं. म्हणजे नववधू असतील, नवविवाहित असतील, त्याचप्रमाणे जी काही आपली पाच वर्षापर्यंतची मुलं आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो अत्यंत खास असतो. प्रत्येक वर्षी संक्रांत ही कोणावरही येऊ शकते, यामुळे आपल्याला अडचणींचा सामना करावा लागतो. संक्रांत येणं म्हणजे काय तर आपल्यावरती संकट येणे. आणि अशी सुद्धा मान्यता आहे की आपल्यावरती संक्रांत येऊ नये म्हणून काळ्या रंगाचे कपडे घालावेत असे सांगितले जाते. त्याचप्रमाणे आपल्या सौभाग्याला कोणाचीही नजर लागू नये, वाईट नजरेपासून आपल्या सौभाग्याचा बचाव व्हावा म्हणून काळ्या रंगाची साडी जी आहे तर ती खास करून महिला या दिवशी घालत असतात. तर अशी काही कारणे आहेत ज्यामुळे काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपण मकर संक्रांतीला घालावेत. धार्मिकदृष्ट्या आणि शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा काळ्या रंगाला महत्त्व जे आहे तर ते मकर संक्रांतीच्या दिवशी विशेष आहे. तसेच या दिवशी पतंग जो आहे तर तो का उडवतात? अनेक लोक छतावरून पतंग उडवून हा सण जो आहे तर तो साजरा करतात. असे म्हणतात की सूर्याच्या उतरत्या वेळी सूर्यापासून निघणारी किरणे मानवी शरीरावर औषध म्हणून काम करतात, त्यामुळे शरीर निरोगी राहते. तसेच त्रेतायुगात भगवान श्रीरामांनी सुद्धा आपल्या बंधूसह आणि हनुमानासह या दिवशी पतंग उडवली होती आणि म्हणूनच ही प्रथा जी आहे तर ती पडलेली आहे. तसेच या दिवशी तिळगुळाला खास करून काळ्या तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर यामागे सुद्धा काही आख्यायिका आहेत. एका आख्यायिकेनुसार शनिदेव त्यांच्या वडिलांना म्हणजे सूर्यदेवांना आवडत नसे. त्यांनी शनिदेव आणि त्यांची पत्नी म्हणजे शनिदेवांची माता छायादेवी यांना स्वतःपासून वेगळे केले. त्या दोघांना सूर्यदेवांचा राग आला आणि त्यांनी सूर्यदेवाला कुष्ठरोगाचा श्राप दिला. या श्रापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासामध्ये बघून यमराज म्हणजे सूर्यदेवांची दुसरी पत्नी संध्या तर हिचे पुत्र यांनी तपश्चर्या केली आणि त्या तपस्येमुळे सूर्यदेव कुष्ठरोगापासून मुक्त झाले. सूर्यदेवांना शनिदेवांचा आणि छायादेवींचा प्रचंड राग आला आणि त्या दोघांचे घर त्यांनी जाळून टाकले. कुंभ ही शनीची रास आहे. यानंतर शनिदेव व छायादेवी यांना त्रास सहन करावा लागला. यमराजाला त्यांच्या सावत्र भाऊ आणि सावत्र आईला कष्टात बघून खूप वाईट वाटले. त्यांनी आपल्या वडिलांना समजावले. त्यामुळे सूर्यदेव शनीस भेटायला त्याच्या घरी गेले. जेव्हा सूर्यदेवांनी शनीचे घर जाळले तेव्हा काळे तीळ सोडून सगळे जळून गेले होते. तेव्हा शनिदेवांनी त्या काळ्या तिळानेच आपल्या वडिलांची पूजा केली. त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी शनीस त्याचे दुसरे घर मकर हे दिले. त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळेच शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली. त्या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवाची पूजा करण्याचे महत्त्व आहे. तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण ही या दोघांचीही आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला काळ्या तिळाचे दान केल्याने राहू आणि शनी दोष दूर होतात असे मानले जाते. त्याचप्रमाणे तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंच्या शरीरातून झाली होती, त्यामुळे या दिवशी तिळाचे महत्त्व जे आहे तर ते आणखी वाढते. सूर्यासोबत मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये काळ्या तिळाचा संबंध हा शनिदेवांशी आणि गुळाचा संबंध सूर्यदेवांशी मानला जातो. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत शनिदेवांच्या घरी जातात. अशा स्थितीत काळे तीळ आणि गुळाचे लाडू सूर्य आणि शनी यांच्यातील मधुर नाते दर्शवतात.